घोषित केलेला आहे.
उदय बोयटे, उदय बोयटे
वेदिका डोंबाळे हात वरती कर. मदनवाडीची कन्या आहे, नोंद घ्या सगळ्यांनी. संदीप डोंबाळेची कन्या आहे ती. विरुद्ध बापू नाव सांगा त्या मुलीचा.
उदय बोयटे आखाड्यात या.
सोनाली भोई या गावची सोनाली आलेली, या गावची लाडकी कन्या आहे ती. नोंद घ्या. बनगर पैलवान.
जगन्नाथ भोई यांनी बांधून सन्मान करून घ्यावा.
हो, वेदिकानं कब्जा घेतलेला मदनवाडी या शेवदडीला. बाळू बाळू बाळू, छान. आज बर्फ ठेवायचा डोक्यावरती.
अरुण बोयटे, अरुण बोयटे यांनी मैदानात यायचंय.
खूप चांगलं आपल्या गावचं मैदान आहे बाळू, अगदी एक नंबर मैदान होत आहे प्रत्येक वर्षी. यात्रेच्या दिवशी डोक्यात बर्फ ठेवायचा. आणि वेदिका डोंबाळे विजयी झाली महिला कुस्तीगीर. बापू भोईनं निर्णय दिलेला आहे. हो हो.
कुंभरगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच उदय बोयटे कुठं असतील त्यांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचंय. तुमच्या नावाची कुस्ती लावायची आहे. कुस्तीला वेळ होत चाललेला आहे. उदय बोयटे कुठं असतील त्यांनी ताबडतोब यायचंय. पैलवान श्रावणी सल्ले आणि अंकलचा फरतडे या दोन पैलवानांनी आपला कॉस्ट्युम घालून मैदानात यायचं आहे.
भाऊसाहेब दत्ता नगरे यांनी आतमध्ये यायचंय.
ए वेदू, इकडे बघ.
दत्ता परदेशी, परदेशी भाऊसाहेब,
क्रांती मंडळाचे, क्रांती मित्र मंडळाचे अध्यक्ष आहेत दत्ताभाऊ नगरे.
मनोहर परदेशी आतमध्ये या.
हो, आपण पुढे या, आपला सन्मान होणार आहे.
बाळा, पाय पड काका, पाय पड का.
श्रावणी शिंदे आणि अंकिता फरतडे या दोन महिलांची कुस्ती आता लागेल पोस्टरवरची आहे.
फडतरीची कुस्ती
15.
15 नंबरची पोस्टरवाली कुस्ती ती
मनोहर परदेशीने आखाड्यात यायचंय. उदय बोयटे, उदय बोयटे यांनी बी आखाड्यात यायचंय.
नगरे साहेब.
त्यांचे पाय पड. ए बाळा, पाय पड.
बापू कुस्ती लावायला नगरे साहेबांना बोलवायचं.
सरांचे पाय पड बरं, भागवत सरांचे पाय पड. घेतो घेतो लगेच.
क्रांती मित्र मंडळाचे.